सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्रासदायक ठरणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाला काँग्रेसने पाठिंबा दर्शवला. शक्तीपीठ महामार्ग विरोधी रद्दसाठी कृती समितीसोबत काँग्रेस आंदोलनात उतरणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग आंदोलनाची ताकद आणखी वाढणार आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा अशा मागणीसाठी उद्या शनिवारी काँग्रेसकडून नियोजन समिती सभेच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला जाणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असे आवाहन काँग्रेस नेत्यांनी केले आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली जिल्ह्यातील 1400 एकर जमीन आणि 5370 शेतकरी कुटुंबे ही बाधित होणार असल्याने या शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला जात आहे. नुकतेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग कामाला स्थगिती दिल्याचे जाहीर केले असले तरी स्थगिती नको तर महामार्गच रद्द करा अशी आग्रही मागणी काँग्रेस नेत्यांसह शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीकडून पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. या बैठकीस माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, काँग्रेस सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, आमदार विक्रम सावंत, काँग्रेस नेता जयश्री पाटील, सतीश साखळकर, उमेश देशमुख, सिकंदर जमादार आदी उपस्थित होते.
बाबतीत आपण वारंवार त्या ठिकाणी आंदोलनं केली आणि त्या पुराच्या वेळेस अडचणी त्यांना जाणवल्या. कमिटी आपण त्यांच्याकडे त्यांचे म्हणजे केंद्रामधल्या यांना लोकांना जाणीव करून दिली. आता तो अलमट्टीचा प्रश्न त्यावेळेस होता. अलमट्टी नंतर आता जेवढे हायवे झालेले आहेत त्या सगळ्या हायवेमध्ये ब्रिजेस हे भरीव ब्रिजेस आहेत, पोकळी नाही. हे नदीला एखादी फूग आली तर फुगेला अजून फूग कशी येईल अशा पद्धतीने सोय केलेली आहे. हा हायवे त्याच डिझाईनला घेणार आहेत का? आणि दुसरं तर ते काय करणार नाही, खर्च वाचवायला तर सोपा मार्ग आहे. वरच्यावर आधांतरी तुम्ही ब्रिज नेला असता काम करून तर हा प्रॉब्लेम आला नसता. मग त्याच टेक्नॉलॉजीने जर होणार असेल तर हे अनेक नवीन पूल हे पुढे तयार होईल. हे कराड वगैरे जे आता पुरत बुडत नाहीत ना ती पण चालू होतील आणि सांगलीत पुराचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे हे कसं आहे, लोकांना विश्वासात घेणं, शेतकऱ्यांच्या आधीच अडचणी आहेत. आज सांगलीला ज्यांच्या जमिनी आहेत, आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना कर्ज मिळायचे बंद झाले, इन्शुरन्स मिळायचे बंद झाले. का नाही तर ते पूरग्रस्त जमिनी आहेत म्हणून नोंदच झाले. त्या ठिकाणी तुम्हाला दिलं, परत पूर आला, बुडलं, मग तुम्हाला कसे इन्शुरन्सचे पैसे द्यायचे म्हणून ते मिळत नाही. आज कर्ज डीसीसी बँक देताना त्याचा विचार करते. मग ह्या अडथळे ऑलरेडी असताना नवीन एक पूल होणार आणि पद्मासारखे गावं ज्या ज्या लोकांना बाधित होणार आहे ही बाधित होणारच आहेत. विता आहे, माझ्या पुढं पण असंच आहे, शिरोळ वगैरे असंच आहे. तर ही ऍक्च्युली ज्या चुका शासनाने आधी केलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला दुरुस्त करायला पाहिजे. जुने हायवे जिथे ताशी पूल आहेत त्यांना पोकळी खालती द्यायला पाहिजे. ते.
जे शक्तीपीठ महामार्ग विरोधी जी कृती स्थापन झालेली आहे ते त्यांची जी मागणी आहे की या शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय रद्द झाला पाहिजे. आम्ही आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि भूसंपादन प्रक्रियेला स्थगिती दिली असं सरकारनं जाहीर केलं. आमचा त्या ठिकाणी मागणी आहे, आमची मागणी अशी आहे की भूसंपादनाला फक्त स्थगिती देऊन त्या ठिकाणी भूलभुलैया करू नका. आमची प्रमुख मागणी आहे की ह्या महामार्ग रद्द झाला पाहिजे. तशा प्रकारची केवळ घोषणा नव्हे तर तशा प्रकारचा शासन निर्णय तुम्ही पारित करा. उद्या आम्ही सर्व कृती समितीच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जे शेतकरी बाधित आहे अशा शेतकऱ्यांना बरोबर घेऊन उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेराव घालणार आहे, कारण उद्या DPDCची मिटिंग आहे. त्यामुळे प्रत्येक आमदारांना आम्ही जाब विचारणार आहे, प्रत्येक आमदारांना सांगणार आहे की तुमचा याला पाठिंबा आहे का नाही जाहीर करा आणि मगच DPDCला जावा. अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी आमदार जे घेतील त्यांनाच त्या ठिकाणी आम्ही प्रवेश देण्याकरता परवानगी देऊ. अन्यथा हे आंदोलन उद्याचं आम्ही जोपर्यंत हे महायुती सरकार शक्तीपीठ महामार्ग रद्द करत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गाने हे आंदोलन आमचं सुरू राहणार.